Hello friends, good morning, Radhe Radhe. आमच्याकडे आहेत कृष्णा आणि कृष्णाजीची आता होत आहे अंघोळ. तुम्ही बघू शकता कृष्णाजीला आता स्नान घालत आहोत आम्ही. मॉर्निंगला उठल्यानंतर त्यांना अगोदर उठवल्या जातं, त्यानंतर मग त्यांचा शृंगार काढला जातो आणि त्यानंतर त्यांना अशा पद्धतीने स्नान घातल्या जातं. तुम्ही इथे बघू शकता की इथे कृष्णाजीचं स्नान कसं चालू आहे. घरी आम्ही त्यांना कान्हा बोलतो, आम्ही त्यांचं नाव कान्हा ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता आमच्या कान्हाचा कसा स्नान चालू आहे. अशा पद्धतीने पाण्याने त्यांना स्वच्छ आपण स्नान घालायचं आहे. जसे की आपण स्नान करतो स्वच्छ, तसंच त्यांनाही स्नान घालायचं आहे. त्यांना पंचामृतनेही स्नान घातलं जातं. एकादशी दिवशी किंवा काही कार्यक्रम असेल त्या दिवशी त्यांना पंचामृतने आम्ही स्नान घालतो. डेली त्यांना पाण्याने स्नान घातल्या जातं. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आम्ही कसे स्नान घालत आहोत कृष्णाला. अशा पद्धतीने त्यांना स्नान घालायचे आहे. स्वच्छ त्यांचं स्नान झाल्यानंतर आपल्याला त्यांना क्लीन पुसायचं आहे. व्यवस्थित आपल्याला त्यांना पुसून घ्यायचं आहे. टॉवेलने व्यवस्थित त्यांना पुसून झाल्यानंतर आपल्याला त्यांना वस्त्र घालायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता मी कानाला कशी पुसत आहे. कुठेही ओलसर नाही राहिलं पाहिजे ह्याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यांना व्यवस्थित पुसायचं आहे आणि त्यानंतर त्यांना वस्त्र घालायचे आहेत. तुम्ही बघू शकता आमचे कृष्णा किती सुंदर दिसत आहेत. अजून त्यांना शृंगार आलेला नाही तरीसुद्धा ते खूप मनमोहक दिसत आहेत. आता त्यांचा शृंगार आल्यानंतर तुम्ही पाहू शकता ते किती अप्रतिम दिसतात. आंघोळ झाल्यानंतर आता आपण त्यांना धोतर नेसवत आहोत. तुम्ही बघू शकता मी कसं त्यांना धोतर घातलं आहे. त्यानंतर आपण त्यांना पितांबर घालणार आहोत. आता त्यांचा शृंगार होत आहे. तुम्ही बघू शकता मी कसे त्यांचा शृंगार करत आहे.
आता त्यांच्या गळ्यामध्ये माळा आणि कमरेला कंबरपट्टा लावणार आहे. तुम्ही बघू शकता माझ्या कृष्णाचा किती छान शृंगार आहे. पूर्ण शृंगार झाल्यानंतर ते फार सुंदर दिसतात. ह्या आहेत त्यांच्या माळा. खरं तर त्यांना तुलसी माळ घातली जाते, पण माझ्याकडे तुलसी माळ एवढी मोठी तुलसी माळ त्यांना बसणार नाही, त्यामुळे मी माळा त्यांना घालते. आता त्यांना हातातले घालत आहे. हा आहे त्यांचा वीक. आता ह्या वीकवरती आपण त्यांना घालणार आहोत सुंदरसा फेटा. तुम्ही बघू शकता मी कशी त्यांना फेटा घालत आहे. अशा पद्धतीने गोल गोल फिरवून त्यांना फेटा घालायचा आहे. असेच रोज त्यांना शृंगार केले जाते. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्ही बघू शकता किती छान त्यांना दिसत आहे फेटा. आता त्यांना आपण सजवत आहोत फेट्यावरती. त्यानंतर आपण त्यांना मोरपंख लावणार आहोत. मोरपंख आल्यानंतर ते फार सुंदर दिसतात. त्यानंतर त्यांच्या हातामध्ये आपण बासुरी घातलेली आहे. आता त्यांना चंदन लावत आहोत. चंदन हे हातावरती उगाळून घ्यायचे, त्यानंतर त्यांना लावायचे.
हातावरती चंदन उगाळून घेतल्यानंतर मी त्यांना चंदन लावत आहे. आणि आता तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत कृष्णा. असेच नवीन नवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you. Radhe Radhe. Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.